जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे बावन्नावा पाहणार आहोत. बहुतांपरी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मना सारसाचार ते वेगळे रे, समस्तांमध्ये एक ते आगळे रे. जय जय रघुवीर समर्थ. ते परब्रह्म तत्व कसे आहे याचा विचार करताना मनुष्य अनेक पद्धतीने आपली बुद्धी वापरतो. कुणी त्याला सगुण म्हणतो, कुणी त्याला निर्गुण म्हणतो. ज्ञानेश्वर महाराजांनी तर म्हटलं आहे, सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. म्हणजे काय? प्रत्येकाची सांगण्याची पद्धत वेगळी, मते वेगळी. समर्थ म्हणतात, बहुतांपरी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. कुसरी म्हणजे कौशल्य आणि तत्व झाडा म्हणजे तत्वांचे विवरण. ते तत्व कसे आहे याबद्दल प्रत्येकजण आपापल्या चातुर्याने, कौशल्याने त्याचं विवरण करतात. परंतु समर्थ म्हणतात की प्रत्येकाची मते जरी निराळी असली तरी आपल्या अंतःकरणामध्ये त्याच्याविषयी दृढविश्वास असला पाहिजे की तो आहेच. तो परमात्मा एक अनेक वस्तू नसून एकच एक आहे. अनेक जण आपापली अनेक मते जरी सांगत असली तरी त्यामध्ये आपण गुंतून न पडता हे लक्षात घ्यावे की ते परमात्म तत्व जे आहे ते एकमेवाद्वितीय आहे, त्याच्यासारखे तेच आहे. नाहीतर या सर्व मतांचा विचार करत राहिलो तर आपलं संपूर्ण आयुष्य निघून जाईल, परंतु आपल्याला ते परमात्म तत्व समजणारच नाही. त्या तत्वाचा निवाडा आपल्याकडून होणारच नाही. जे करायला पाहिजे, ज्याकरता आपल्याला परमात्मा परमात्माने हा जन्म दिला आहे, ते आपले करायचे मग राहूनच जाईल. आपण या सर्व विचारांच्या मतामध्ये, त्या विचारांच्या गोंधळामध्ये जर अडकलो तर खरं तत्व शोधून काढायचं सोडून आपलं आयुष्य आपण नको त्या गोष्टीच्या मागे लागून वाया घालवू. आपलं आयुष्य त्यामध्ये संपून जाईल, पण तरीही आपल्याला खरा परमात्मा कळणार नाही. मग मी कोण याचा आपण शोध घेतला पाहिजे. मी कशाकरता जन्माला आलो, मला नेमके करायचे काय आहे, माझं कल्याण कशात आहे, हे जाणून घेऊन त्या परमात्म्याचा शोध आपण घेतला पाहिजे.
पण आपलं नेमकं याकडेच दुर्लक्ष होतं. अंतरंगात ज्याचा निवाडा केला पाहिजे तो केला जात नाही. मात्र संत आपल्याला तो मार्ग सांगतात. त्याकरता आपण संत सहवासामध्ये राहायला पाहिजे. संत आपल्याला ते सांगण्याचा प्रयत्न करतात, पण आपण तिकडे लक्ष देत नाही. संतांना या गोष्टीचं फार दुःख होतं. बुडते हे जग न देखवे डोळा, म्हणून संत अत्यंत तळमळीने कळकळीने आपल्याला सांगतात. खरे म्हणजे यामध्ये संतांना काही मिळणार नाही, किंबहुना त्यांना काही नकोही आहे, पण तरीही जगाच्या कल्याणाकरता ते सांगतच राहतात. म्हणतात ना, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. समर्थ म्हणतात, मनासार विचार ते वेगळे रे, समस्तांमध्ये एक ते आगळे रे. हे मना, ते तत्व जे आहे ते सर्वाचे सार अस असणारे तत्व आहे. ते तू समजतो तसे नाही, ते वेगळे आहे, आगळे आहे. तत्व सर्वांमध्ये एकपणाने राहते. ते इतर सर्वांहून श्रेष्ठ आहे, महान आहे, शाश्वत आहे. ते सर्व विश्वामध्ये भरून उरलेले आहे. सर्वांभूती तोच एक परमात्मा अनेक रूपाने नटलेला आहे. तो सर्वत्र आहे. किड्यामुंग्यांपासून ते हत्तींपर्यंत सर्व प्राणीमात्रात तोच तो आहे. तरीही तो आपल्याला कळत नाही. संत आपल्याला जागं करण्याचा प्रयत्न करतात. संत म्हणतात, प्रपंच अवश्य करा, परंतु त्या सत्याचा शोध घ्यायला विसरू नका. त्याकरताच आपल्याला हा मनुष्य जन्म परमेश्वराने दिलेला आहे. त्याचं आपण सार्थक केलं पाहिजे. त्या परब्रह्मतत्वाचा शोध आपण घेतलाच पाहिजे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की बहुतांपरी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मनासार साचार ते वेगळे रे, समस्तांमध्ये एक ते आगळे रे. जय जय रघुवीर समर्थ.